नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. बघता बघता डिसेंबर महिना जवळ आला, दोन हजार चोवीस लवकरच संपणार, नवीन वर्षाची सुरुवात होणार. असेच वर्षामागून वर्ष संपतायत, महिन्यामागून महिने संपतायत, दिवस जातायत, पण आपल्यापैकी बरेच जण आहेत तिथेच आहेत. आयुष्यामध्ये काहीच मुवमेंट नाहीये. परिस्थितीमधून कितीही बाहेर निघण्याचा प्रयत्न केला तर बाहेर निघण्याचा मार्ग सोडा, त्यामध्ये गुरफटले चाललेले आहेत. तर ही सेवा जी आहे ना, दत्त जयंतीनिमित्त एकवीस दिवसांची सेवा, ना माळ ना कोणतं स्तोत्र ना कोणतं पारायण, काहीच सांगणार नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही सेवा केली ना, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मुवमेंट शंभर टक्के काय एक हजार एक टक्का दिसायला लागेल. पण आपल्यापैकी बरेच जण आहेत, फक्त पाच टक्के लोकांना ती मुवमेंट दिसते, सेवेचे अनुभव येतात, प्रचिती येते. बाकीच्या लोकांना का येत नाही हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सेवेची प्रचिती, अनुभव प्रत्येकालाच यावेत यासाठी काय करायचं हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला अनुभव का येत नाही? तुम्ही कोणताही उपाय करा, कितीही पूजापाठ करा, कोणतीही सेवा करा, तुम्हाला अनुभव का येत नाही यासाठी कारण मी जे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेय किंवा अजून कोणते तुम्ही ज्या पद्धतीचे व्हिडिओ बघताय, मी तुम्हाला दत्त महाराजांची सेवा सांगते, मी तुम्हाला स्वामींचं सांगते, माझा त्यांच्यावर विश्वास आहे, मी त्यांची सेवा करते म्हणून सांगते. अजून कोणते साईबाबांबद्दल सांगतात, गजानन महाराजांबद्दल सांगतात किंवा जे काही देव गुरुजांच्याबद्दल, त्यांना त्यांच्यावर श्रद्धा आहे, भक्ती आहे म्हणून ते तुमच्यासोबत शेअर करत आहेत. पण तुम्ही कधी स्वतःला विचारलं आहे का, स्वतःच्या मनाला विचारलेलं आहे का, माझी कोणत्या देवावर भक्ती आहे, माझी कोणत्या गुरूंवर श्रद्धा आहे? कधीच नाही. फक्त व्हिडिओमध्ये यांनी हे सांगितलं, ही सेवा केली, असा अनुभव येतो, त्या कोणते व्हिडिओ ऐकले की हनुमान चालीसा म्हटलं तसा अनुभव येतं, हे असं येतं, ते तसं येतं. म्हणजे आजकाल ना भक्ती सुद्धा काय आहे ना की कोणी सांगितलं की असा अनुभव ह्या ही सेवा केल्यानंतर, या देवाचं केल्यानंतर येतो, तर भक्ती सुद्धा म्हणजे तशी वळत चाललेली आहे. मी ना मध्यंतरी यूट्यूबवरतीच एका पॉडका हिंदी पॉडकास्टमध्ये ऐकलं होतं, आजकाल ना जसे आपण शर्ट बदलतो, ड्रेस बदलतो की मला हा शर्ट आवडतो, मला तो ड्रेस आवडतो, तसं आजकाल लोकांना देवांवरची भक्तीसुद्धा बदलत चाललेली आहे. ह्या महिन्यात या देवाची भक्ती, त्या महिन्यात त्या देवाची भक्ती, यांना या देवाची भक्ती केल्याने अनुभव आला म्हणून मी त्यांची करणार, परत दुसरं ऐकलं त्यांना त्या देवाची भक्ती केल्याने, ती सेवा केल्याने त्यांना अनुभव आला, मग ती सेवा करणार. म्हणजे जसं आपण कपडे बदलतो तसे आजकाल देवा देवसुद्धा बदलत चाललेले आहेत. आणि त्याच्यामुळे कुठेतरी जे आपण म्हणू शकतो की जे अनुभव, जी प्रचिती येण्याचं प्रमाण आहे ना, ते खूप कमी आहे. जे पाच टक्के लोक कॉन्स्टंट असतात, विश्वास ठेवतात, त्यांच्याकडे संयम असतो, तर त्यांनाच अनुभव येतात.
ही गोष्ट लक्षात आली? तर तुमची कोणत्या देवावर भक्ती श्रद्धा आहे ना हे अगोदर तुम्ही ओळखा आणि मग त्या देवाच्या ज्या कोणत्या सेवा असतील वगैरे ना ते तुम्ही करायला चालू करा. बघा तुम्हाला खूप लवकर आणि खूप चांगले अनुभव येतील. आता बरेच जण म्हणतात की मग आम्ही या देवाची भक्ती करतो त्या देवाची, मग त्यांचे स्तोत्र मंत्र आम्हाला काही माहीत नाहीत. बघा तुम्हाला माहीत नाहीत ना, माहीत नसू द्या, जे तुम्हाला म्हणजे जे देवाची तुम्ही भक्ती करता त्यांचं नाव जरी तुम्ही कंटिन्युअसली घेतलं ना तरी सुद्धा जी मनशांती असते किंवा जे स्ट्रगल आहेत आयुष्यामध्ये, अडचणी आहेत त्या पार करून पुढे जाण्यासाठी जी शक्ती लागते ना, जे धैर्य लागतं, जे साहस लागतं, ते जे मनोबल लागतं ते तुम्हाला त्या नुसत्या नामस्मरणाने सुद्धा मिळेल. त्यासाठी काही कोणते पारायणच करेल मला हे माहीत नाही ते माहीत नाही एक्सक्यूज देण्याची काही गरज नाही. त्या देवाचं जे नाव आहे ते सुद्धा तुम्ही फक्त घेतलं तरी सुद्धा तुम्हाला अनुभव येतील. शेवटी काय बघा, भक्ती, श्रद्धा, विश्वास आणि संयम महत्वाचा आहे. आता मग खरी भक्ती मी कोणत्या देवाची करतो हे कसं ओळखायचं? जेव्हा तुम्ही डोळे बंद करता, अडचणीमध्ये असता, डोळे बंद केल्यानंतर सगळं सर्वात अगोदर कोणत्या देवाचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर येतं? कठीण काळामध्ये आणि आनंदाच्या काळामध्ये सुद्धा सर्वात अगोदर तुमच्या मुखात कोणत्या देवाचं नाव येतं? तुम्ही खरी त्या देवावर तुमची श्रद्धा भक्ती जी आहे ना ती आहे. आणि दुसरं म्हणजे कधीही ह्यानी याच्या देवघरात हे देव ठेवलेले आहेत, त्यांनी त्यांच्या भिंतीवर हे लावलेलं आहे किंवा हे हे पारायण करतात, ती ती सेवा करतात, ह्या गोष्टींकडे तुम्ही जाऊ नका. हां, एक नॉलेज म्हणून किंवा एक आवड म्हणून ते आपण बघू शकतो, नॉले नॉलेज म्हणून घेऊ शकतो, पण प्रत्यक्षात आपापल्या घरी जेव्हा आपण सेवा वगैरे करतोय ना, मी कशा पद्धतीने सेवा केल्यानंतर मी स्वामींशी एकरूप होऊ शकते हे तुमचं तुम्हाला बघायचं आहे. प्रत्येकाची सेवा करण्याची पद्धत ही वेगळी असते, प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत ही वेगळी असू शकते. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक दाखवलं म्हणजे माझं बरोबर आणि तुम्ही ज्या पद्धतीने करताय ते चुकीचं असं अजिबात नाही. किंवा अजून तुम्ही व्हिडिओमध्ये कुठे बघताय तुम्ही जे करताय ते बरोबर आणि त्यांचं चुकीचं असं मुळीच नाहीये. तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहात, ते त्यांच्या जागेवर बरोबर आहेत, कारण प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि जेव्हा ती आपण ओळखतो, जेव्हा ती आपण ओळखून त्याचं त्या पद्धतीने सेवेला लागतो, त्यावेळेला आपण त्या भगवंताशी एकरूप होतो आणि मग त्या सेवेचे अनुभव जे आहेत ना ते आपल्याला येऊ लागतात. आता पंधरा डिसेंबरला आहे दत्त जयंती, तशी तर चौदा तारखेला पौर्णिमा सुरू होत आहे, पण उदय तिथीनुसार पंधरा तारखेला. मग आता पंचवीस नोव्हेंबरपासून ते पंधरा डिसेंबरपर्यंत एकवीस दिवस ही सेवा ना तुम्हाला माळ लागणार आहे, ना कोणतं स्तोत्र आहे, ना कोणतं पारायण आहे. अतिशय साधी सोपी पद्धतीची सेवा. फक्त ही सेवा तुम्ही केली ना की तुमचं मन एकाग्र होऊ लागेल. तुम्हाला सेवेमध्ये एक आपण म्हणू शकतो ना की सेवा करावीशी वाटणं, सेवेमध्ये मन लागणं किंवा गोडी लागणं, आपण म्हणू शकतो सेवेची गोडी लागणं, ती तुम्हाला लागेल. आणि याच्यानंतर मग जे कोणते पारायण आहेत, स्तोत्र आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. पण सुरुवात बेसिक तुम्ही यापासून करा की तुम्हाला सेवेची गोडी निर्माण व्हावी. आणि ही सर्वात श्रेष्ठ सेवा आहे ती म्हणजे नामस्मरणाची. जेव्हा आपण नामस्मरण करतो ना, कमी वेळ, सर्वात श्रेष्ठ सेवा, सर्वात लवकर फलदायी ठरणारी सेवा आणि सर्वात महत्त्वाचं भगवंताच्या चरणांपाशी आपल्याला नेऊन ठेवणारी, पोचवणारी सेवा म्हणजे नामस्मरण. तुम्ही दत्त महाराजांचं असेल किंवा स्वामींचं असेल, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, दोन अगरबत्ती घ्यायच्या, शिवशक्ती स्वरूप म्हणून दोन अगरबत्ती घ्यायच्या, देवासमोर दिवा लावायचा, आसन घेऊन बसायचं. अगरबत्ती लावल्यापासून ते संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा पूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत. सुरुवातीला महाराजांना जी काही तुम्हाला प्रार्थना करायची आहे ती प्रार्थना करा. नामस्मरण झाल्यानंतर जी काही प्रार्थना आहे ती प्रार्थना करा. बस एवढंच. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करा, कारण आपण सांसारिक माणसं आहोत. चोवीस तास देवासमोर बसलं, चोवीस तास हातामध्ये ग्रंथ घेऊन बसलं, चोवीस तास म्हणजे मी देवदेव करत आहे, मी पूजापाठ करत आहे, मी खूप मोठी पूजा मांडणी केली म्हणजे मी खरी भक्त आहे, मला सेवेचा अनुभव येणार असं आहे का? अजिबात नाही, मुळीच नाही. दिवसभर फक्त एक वेळा जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटलं किंवा श्री गुरुदेव दत्त म्हटलं ना, त्याचा सुद्धा तुम्हाला अनुभव येईल. तुमच्या एका वेळा घेतलेल्या नावाने सुद्धा महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील. पण कधी ती जर हाक तुम्ही अतर्क्यतेने अंतकरणापासून दिलेली असेल तर. आणि भले तुम्ही चोवीस तास सेवा करताय, पण तुम्ही जी सेवा करताय त्याच्यामध्ये एकाग्रता नसेल, तुम्ही भगवंताशी एकरूप झालेले नसाल, जी चोवीस तास तुम्ही स्तोत्र मंत्र म्हणताय त्याच्यातून एकही शब्द तुमचा अतर्क्यतेने निघत नसेल, अतर्क्यतेने तुम्ही हाक मारत नसाल अंतकरणापासून, तर तुमच्या चोवीस तासाच्या सेवेला काहीही अर्थ नाही. त्याच्यामुळे की मी किती सेवा करतेय, याने अशी केली, त्याने तशी केली, या सेवेची अशी पद्धत आहे, त्या सेवेची तशी पद्धत आहे, या सगळ्या गोष्टी कुठेतरी बाजूला ठेवा आणि तुमची कशी पद्धत आहे ज्याने तुम्ही त्या भगवंताशी एकरूप होऊ शकता हे ओळखा आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही सेवा करा. बघा तुम्हाला शंभर टक्के अनुभव येतील. ही स्वामींच्या चरणी तुमची सेवा सुद्धा रुजू होईल. आणि अजून एक महत्वाचं, जेवढा विश्वास महत्वाचा आहे, श्रद्धा महत्वाची आहे, संयम महत्वाचा आहे ना, तेवढंच महत्वाचं आपल्या सेवेमध्ये सातत्य असणं सुद्धा गरजेचं आहे. सेवेमध्ये सातत्य ठेवा, गॅप पडू देऊ नका. जेव्हा काही अडचणी वगैरे येतील ठीक आहे, तेव्हा राहू द्या, पण जाणून बुजून चला मी आज केली, दोन दिवस राहू देते, परत तिसऱ्या दिवशी करते, चौथ्या दिवशी करते. पहिली गोष्ट ही लक्षात घ्या, ही सेवा तुम्ही देवासाठी करत नाहीये, तुमच्यासाठी करताय, तुमच्या स्वार्थासाठी करताय. त्यामुळे तरी ही गोष्ट लक्षात घेऊन तरी सेवेमध्ये सातत्य ठेवा, नक्कीच आपल्याला सेवेचा अनुभव येतो. आणि हो, यातूनही जर वेळ मिळाला, तुम्हाला शक्य असेल तर सारामृताचं पारायण करा, तारक मंत्र रोज अकरा वेळा म्हणा आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा माळ घेऊन अकरा माळी जप सुद्धा करण्याचा प्रयत्न करा. दिवसभरात एकाच वेळी करा किंवा जसं जसं तुम्हाला दिवसभरात वेळ मिळेल, ज्या ज्या वेळेला शक्य असेल त्या वेळेला करण्याचा प्रयत्न करा. पण नक्कीच ह्या ज्या सेवा आहेत ना त्या दैनंदिन जीवनामध्ये करा. म्हणजे काय होतं की आपले जे भोग असतात ना त्याची तीव्रता कुठेतरी कमी करण्यासाठी या सेवा आपल्याला लाभ लाभदायी ठरतात, याचा आपल्याला फायदा होतो. नमस्कार.